प्रेम है, इसलिए प्रेम करना शिकलो. संसारात प्रेम महत्वाचं आहे. नवरा बायको, मुला, आई वडिला, बायको, आणि परमार्थात देव आणि भक्ताचं प्रेम महत्वाचं आहे. शिष्य आणि सद्गुरूचं प्रेम महत्वाचं आहे. ते नसेल तर सगळे निरर्थक आहे. लक्षात ठेवा, सगळे निरर्थक आहे. म्हणून शास्त्रकार सांगतात, परमात्मा विदुराच्या घरी, उद्धवजी चलो विदुरा घर जाई, उद्धवजी चलो विदुरा घर जाई. भगवान सांगतात उद्धव काकाला की उद्धवा, आपला रथ कुठे जाणार आहे? गंगेच्या किनाऱ्यावर. कुणाकडे? आम्हाला दुर्योधनाकडे भोजन करायचं नाही. दुर्योधनाच्या 56 भोगाचा त्याग केला आणि विदुराच्या घरी भगवंताचा रथ निघाला. उद्धवजी चलो विदुरा घर जाई.
उद्धव जी चलो विदुरा घर जाए, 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 उद्धव जी चलो विदुरा घर जाए। शबरी के बेर सुदाम जी के पोहे, शबरी के बेर सुदाम जी के पोहे, रुचि रुचि भोग लगा, रुचि रुचि भोग लगाए। उद्धव जी चलो विदुरा घर जाए, उद्धव जी चलो विदुरा घर जाए, उद्धव जी चलो विदुरा घर जाए।
बड़े बड़े मंदिर कौन काम के, बड़े बड़े मंदिर कौन काम के, भाव अगर नहीं पावे, भाव हाँ भाव अगर नहीं पावे, चलो विदुरा घर जाए। उद्धव जी चलो विदुरा घर जाए, उद्धव जी चलो विदुरा घर जाए। सूरदास प्रभु अपने दरस को ये सूरदास प्रभु सूरदास प्रभु सूरदास आ रे सूरदास सूरदास प्रभु, सूरदास प्रभु अपने दरस को काहे को देर लगाए, काहे को देर लगा, चलो विदुरा घर जाए, उद्धव जी चलो विदुरा घर जाए, उद्धव जी चलो विदुरा घर जाए। चलो विदुरा घर जाए, उद्धव जी चलो विदुरा घर, चलो विदुरा घर, चलो विदुरा घर जाए।
श्री द्वारिकानाथांनी तो भाव प्रकट केला. जिथे भक्त आहे तिथे भगवान पोहोचतात. भगवंताला भक्ताशिवाय करमत नाही, लक्षात ठेवा. विदुर काकाचा बेडा पार केला. शुकदेवजी महाराज वर्णन करतात, राजा मांस भक्षण करणं पाप आहे. पापाचे तीन प्रकार, कायिक पाप, वाचिक पाप आणि मानसिक पाप. कायिक पाप, शरीराने जे पाप केलं त्याला कायिक पाप असं म्हणतात. जिभेने जे पाप केलं बोलून ते वाचिक पाप आहे, आणि मनाने जे पाप केलं ते मानसिक पाप आहे. उदाहरणार्थ एखादी दिल्लीला एअरपोर्टवर बघितलेली सुंदर स्त्री घरी जर तिचं स्मरण झालं असेल ते मानसिक पाप आहे. मनात कोणाला उतरवायचं नाही. मनात उतरण्याच्या योग्यतेचा एक श्री विठ्ठलनाथ परमात्मा होय. मनच त्या परमात्म्याला अर्पण करा. मी कालच बोललो, मने सहित काया वाचा अवघे दिले पंढरी देऊन टाका त्याला. मन चंचल आहे, भ्रमण करते इकडं तिकडं, हा, पण मनाच्या मागे शरीराला जाऊ देऊ नका. मत लगावे अंग दस शीर रावण के गए पर नारी के संग. सावधान, परस्त्री माते समान. या जगतातली स्त्री आई आहे, वयाने मोठी आहे आई आहे, बरोबरीची आहे बहीण आहे, लहान आहे मुलगी आहे. मातृभाव, कन्येचे भाव आणि बहिणीचे भाव प्रगट करा, पाप लागणार नाही. पुरुषाकडे बघत असताना वयाने मोठा आहे, वडील आहे, बरोबरीचा आहे, भाऊ आहे, लहान आहे, पुत्र आहे, पितृ भाव, बंधुभाव आणि पुत्र भाव प्रगट करा, पाप लागणार नाही. माहित आहे मानसिक पाप. उदाहरणार्थ एकादशीचं व्रत आहे, पंढरपूरला जाताना गाडी हॉटेल समोर उभी झाली, तो हॉटेलवाला गरम गरम जिलेबी काढतोय, कचोरी काढतोय, समोसा काढतोय, वडे काढतोय, भजे काढतोय. ते पाहिलं, तोंडाला पाणी सुटलं, सुंदर वास आला, सुगंध आला, खाण्याची इच्छा झाली. पण आज एकादशी आहे, मनाला सांगते आज मिळणार नाही, उद्या सकाळी पहिले नाश्त्याला कचोरी, समोसा, इडली, डोसा, काय असेल नसेल ते. तोंडात नाही खाल्लं, शरीरात नाही खाल्लं, पण मन जिलेबी खाऊन आलं, मन गरम गरम भजे खाऊन आलं, मन त्या हॉटेलातली कचोरी समोसा खाऊन आलं. आलं शरीराला मन आलं. मानसिक पाप, मानसिक पाप. एखादी सुंदर स्त्री बघितली, अपेक्षात्मक भाव मनाच्या ठिकाणी प्रगट आले, शरीर तिथपर्यंत पोहोचलं नाही, पण मन भोग भोगून आलं. मानसिक पाप समजून कायिक, वाचिक आणि मानसिक. वाचिक वाणीचं पाप. शब्द ब्रह्म आहे, जे बोलला ते आकाशात आजही आहे. 10 वर्ष आधी बोललेले शब्द आकाशात आहे आणि आज बोललेले शब्द आकाशात आहे. म्हणून बोलताना विचार करून बोला बरं. कोणाला कलंक लावत असताना विचार करा, तुम्हाला काय अधिकार आहे दुसऱ्याला कलंक लावण्याचा, दुसऱ्याकडे बोट दाखवण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? बरोबर आहे? तेरा तू दे, पहिले तुमचं तुम्ही पहा, आपण किती चांगले पहिले आरशात पहा. राग नका येऊ. जो दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना, 4 बोट त्याच्याकडे असतात, 4 पटीनं गुन्हेगार तो स्वतः असतो, तो दुसऱ्याकडे बोट दाखवत असतो. म्हणून जशी दृष्टी तशी सृष्टी, जसा चष्मा लावला तसं जग दिसते. एक सांगू का, असंच होतं एक फळवणी गाव, गावात कुंभार भाऊ होते, त्यांच्याकडे गाढव होतं, 2 लाखाचं. आम्हाला गाढवाची किंमत आहे, तुम्हाला नसेल माहित. अहो 2-2 3-3 लाखाचं गाढव आहे. महाराज तुम्हाला कसं माहित? मी घेतले 2-4 म्हणून तुम्हाला कसं माहित? अरे एक जण सांगे आलं माझ्याकडे, म्हटलं अरे बाबा काय करतो? म्हणे आम्ही कुंभार आहे. म्हटलं कसं काय गाढव वगैरे राहत होते पूर्वी, म्हणे आता पण आहे. केवढ्या? म्हटले महाराज 2 लाखाला गाढव आहे, पांढऱ्या रंगाचं, आत्ता आणलं मोठ्याच्या मोठं. हा, गाढवाची किंमत 2 लाख. आता आणलं फळवणीच्या माणसानं. आता ते गाढवाला सवय होती हिरवं हिरवं खायचं, हिरवं हिरवं खायचं, चांगलं चांगलं खायचं. काही काही लोकांना सवय आहे चांगलं चांगलं खायचं, तुम्हाला नाही का?
आपल्याला तर सवय आहे, काजू खायची, बदाम खायची, चांगलं दूध प्यायची. हा महाराज तुम्हाला नाही का? महाराज तुमच्या घरी तुम्हाला चांगलं वाटते जेवताना का पाटलाच्या बंगल्यावर? पाटलाच्या बंगल्यावर तिथं चांगलं चांगलं, म्हणजे याचा अर्थ महाराज तुम्हाला चांगलं काय सवय आहे ना? घरी किती जेवता? एक चपाती, पाटलाकडे दोन, आणि तिची भाजी, चटणी, कढी, पंचामृत, काय विचारताय ना? हा आनंद असतो की नाही वाड्यावर? रोज तिथंच जेवायचं महाराष्ट्रात, काही कमी नाही पाटलाच्या वाड्यात. काय कमी आहे? आहे काय कमी? सगळं सुख आहे, संपत्ती आहे, ऐश्वर आहे, उदंड ऐश्वर आहे, प्रत्यक्ष लक्ष्मी आहे. हा आबा ओळखता तुम्ही पाटला? अगदी जवळ. हो, तुमच्या वडिलाचे मित्र. चांगला तसं गाढवाला चांगलं चांगलं खास सवय होती आपल्या, पण बाई मोठी हुशार होती, सुमनबाई सारखी. पांडुरंगाला आपलं गाढव ते म्हणे, मालक विचारलं म्हणे, मालक तुम्ही टेन्शन मध्ये काहून आहे? अगं 2 लाखाचा गाडा आणला पण खात नाही, सुकत चाललं, काय करू? म्हणे काय कारण आहे? त्याला हिरवं हिरवं खायची सवय आहे. सुमनबाई म्हणे ठीक आहे, जत्रेला चालले ना? म्हणे होय. आता झाली जत्रा, झाली ना गुढीपाडव्याला? हा, जत्रेत काय काय होतं पोरं? जत्रेत काय काय होतं? जत्रेत भज्याचं दुकान होतं, जिलेबीचं हॉटेल होतं, कपडे होते, खेळणे होते, आणखी काय होतं? पकवान. मग काय होतं? काय? हा तमाशा होता. हे असलं काही नसलं इथं. ते वारकऱ्याचं का ऑस्कर महाराजच्या फडात इथं तमाशा शक्यच नाही. आम्ही असं अभद्र बोलणार नाही चुकीचं. हा, ज्या ठिकाणी बाई नाचते तिथं कलियुग येतो, तिथं दारिद्र्य येतं, तिथं विनाश येतो, आणि त्या भूमीत जन्माला येणारे मुलं अल्पबुद्धीचे येतात, विद्वान जन्माला येत नाही. लिहून घ्या, लिहून. मनुस्मृती काय सांगते, शंकर भाष्य काय सांगते, भागवत काय सांगते, गीता काय सांगते, महाभारत काय सांगते, रामायण काय सांगते. नाचायचं असेल तर कथेत नाचा, दिंडीत नाचा, मंदिरात नाचा, भागवतासमोर नाचा, माहित आहे काय? तशी नाचणारी बाई आणून देवासमोर. एका गावात हनुमान जयंती होती, आबा मी गेलो सप्त्याले, आणि त्या गावात पद्धत होती तमाशाची, 300 वर्षाची, 15 बाया नाचत होत्या. म्हटलं काय चाललं? म्हटलं आम्ही कथा नाही करणार, हा आम्ही शुद्ध वैष्णव, हा विषय आमचा नाही. त्या गावच्या लोकांनी मिटिंग घेतली, महाराज त्या बायांना त्या तमाशाला पैसे दिले, वाटी लावून दिलं. तेव्हापासून त्या गावची चाल मोडली, नाही तर हनुमानासमोर बाया रात्रभर नाचायच्या.
रात्रभर बाया हनुमानासमोर हनुमान जयंतीला नाचायच्या, तमाशा व्हायचा, लोक दारू प्यायचे, बाईच्या अंगावर पैसे फेकायचे, माणसं नाचायचे, अहो म्हातारे नाचायचे फेटे सोडून. काय सांगतो तुम्हाला, तुमच्याकडे इकडे चांगलं आहे, इकडे वारकरी आहे. म्हणून बाबा एक सांगतो तुम्हाला मी, परमार्थ करा, शुद्ध आचरण ठेवा, त्या बाया नाचवणं बंद करा. एक वेळचा प्रसंग आहे, आठवला म्हणून सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज अगदी लहान होते आणि पूर्वीच्या काळात काही टीव्या नव्हत्या. सोडून द्या हे आवाज, उद्या साऊंड चेक केल्याशिवाय मी इथे येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण सगळी विसंगती होऊन राहिली, काही मला आवाजच ऐकायला येत नाही स्टेजवर, सगळी विसंगती झाली. चांगलं सोडून द्या मोकळं. पूर्वीच्या काळात टीव्या नव्हत्या, चित्रपट नव्हता, तमाशे, बाई नाचत होती. शिवाजी महाराजांनी दाराच्या भेगेतून पाहिलं, भेग होती पडली. जिजाऊ साहेबांनी बघितलं, राजाला बोलवलं, राजा इकडे या. राजे उभे झाले, दोन थापडा गालात मारल्या. राजे रडले. राजाने विचारलं, आई साहेब आम्ही काय चूक केली? जिजाऊ साहेबांनी सांगितलं, राजे आपण दाराच्या भेगेतून काय पाहत होता? म्हणजे नाचणारी बाई. म्हणजे तुम्हाला हिंदवी स्वराज्याचं रक्षण करायचं आहे, देश सांभाळायचा आहे, धर्म पाळायचा आहे. नीतिस्तंभ प्रते धर्म, विवेकस्तंभ प्रते ज्ञान, नीती विवेकस्तंभ प्रते इंद्रियाणी कर्म. नाचणारी बाई ज्या दिवशी पाहाल त्या दिवशी तुमचा विनाश झाल्याशिवाय राहणार नाही. राजाने आईसाहेबाचे पाय धरले, शपथ दिली, आईसाहेब आजपासून नाचणारी बाई डोळ्याने पाहणार नाही. शिवाजी महाराजांनी काय केलं? वापिस केली सुभेदाराची सून. दुश्मन होता सुभेदार, विरोधक होता, पण त्याची सून सापडली. वाड्यावर मुक्काम झाला, सकाळी तिला पाहुणचार झाला, साडी चोळी दिली आणि बहीण म्हणून तिला घरी पाठवलं. असा या देशाचा राजा छत्रपती या देशात जन्माला आला. म्हणून छत्रपती शिवरायांचे सूत्र आत्मसात करा, तुमचं जीवन पावन झाल्याशिवाय राहणार नाही. यात्रेनिमित्त मंदिरात, आपल्या गावाच्या यात्रेनिमित्त तरुण मुलांवर योग्य संस्कार द्या. तरुण मुलांना बिघडवण्याचा प्रयत्न करू नका. आपलं आयुष्य बिघडलं, आपलं जीवन उद्ध्वस्त झालं, भावी पिढीला उद्ध्वस्त करू नका. आणि यात्रेनिमित्त तमाशे गावात ठेवू नका. यात्रेनिमित्त कीर्तन ठेवा, यात्रेनिमित्त भजन ठेवा, यात्रेनिमित्त कथा ठेवा, यात्रेनिमित्त काहीतरी शिवाजी महाराजांबद्दल काही ठेवा. चुकीचे काम जीवनात करू नका. विनाशकाले विपरीत बुद्धी, देव झाले पाठमोरा, नसली विघ्न येतील घरा आणि नवरत्नांच्या होतील गारा, तो ईश्वरी कोप जाणावा. बिलकुल पापाच्या मार्गाने वाटचाल करू नका, बिलकुल करू नका, पाप आहे.
माहित आहे बाई नाचणं पाप आहे, नाचणारी बाई पाहणं पाप आहे. परमार्थातली नाही बरं. जास्तच नाचायचं आहे का? आळंदी पंढरपूर दिंडीत जा, नाचा. पण बाबा राग नका येऊ, यात्रेनिमित्त सगळे गावात ठेवू नका. कोण्या देवाची यात्रा? नाथाची. नाथ कोण होते? नाथ कोण होते? तुम्हाला नाथच माहित नाही तर तुम्ही बायांना नाचवाल तर काय काय? मी तर मोठ्या श्रद्धेनं आलो या गावात बाबा. असं वाटलं वास्कर महाराजच्या फडावरचं गाव आहे. सगळे कार्यक्रम रद्द करून अगदी श्रद्धायाम परम मम श्रद्धेला धरून मी या गावात आलो. मला माहित नव्हतं असे प्रकार. काही चिंता करू नका. भूतकाळात काय केलं पाहायचं नाही, भविष्य काळात काय केलं पाहायचं नाही, वर्तमान काळाच्या क्षणाला सुधरवून घ्यायचं. वर्तमान काळाचा सुधारलेला क्षण, बिघडलेला भूतकाळ, बिघडलेला भविष्य काळ आपोआप दुरुस्त करतो, आपोआप दुरुस्त करतो. मागे झाले ते पाहू नका, पुढे जाणे नाही तुका. आता या वर्षीची यात्रा झाली, पुढच्या वर्षी तरी असे कामं करू नका. हात जोडून सांगतो तुम्हाला, चुकीचे काम डबल जीवनात करू नका. तुम्ही घडा आणि भावी पिढीला घडवा, संस्कार द्या. बालपण संस्काराने शोभून दिसतं, तारुण्य त्यागाने शोभून दिसतं आणि म्हातारपण भजनाने शोभून दिसतं. म्हातारपणात भजन असावं, तारुण्यात त्याग असावा आणि बालपणात संस्कार असावे. यात्रेत जर तुमच्या बाया नाचल्या त्या मुलांवर काय संस्कार पडतील? या कोवळ्या कळ्या माझी लोपले रवींद्र शिवाजी. छत्रपती शिवरायांना जन्माला आला, भगतसिंगाला जन्माला आला, विवेकानंदाला जन्माला आला, ज्ञानोबा तुकोबारायाला जन्माला आला, रामकृष्णाला जन्माला आला, गौतम बुद्धाला जन्माला आला, महावीराला जन्माला आला. माहित आहे एक नाथ बाबा विरक्त आहे, माहित आहे, विरक्त आहे ना. आणि त्या नाथाच्या यात्रेनिमित्त चांगले कार्यक्रम ठेवा, चुकीच्या रस्त्याने वाटचाल करू नका. कारण तुम्ही पारमार्थिका, पंढरपूर जवळ आहे, देहू आळंदी जवळ आहे, चंद्रभागेच्या तटावर जन्माला आले. वास्कर महाराजच्या फडावरच्या बाबा हात जोडून सांगतो, याच्यानंतर चुकीचे काम जीवनात करू नका. माहित आहे या बायांनी काय संस्कार घ्यायचे? एक बाई नाचते, अनेक लोक तिला पाहतायत, तिच्याबद्दल आसक्तीचे भाव मनात उत्पन्न करतायत. पैसा लक्ष्मी आहे, तिच्या अंगावर फेकताय, हे पाप आहे, हे पुण्य नाही. नीतिस्तंप्रते धर्म, अधर्म करू नका. धर्म रक्षिते रक्षिता, जो धर्माचं रक्षण करतो त्याचं रक्षण धर्म करत असतो. पण आपण धर्माचं रक्षण करा तर आपलं रक्षण धर्म केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला राग आला तरी चालते, मी तुमच्या मुलासारखा आहे बरं.
बाबा मी तुमच्या नातासारखा, माझ्या एवढं नातू आहेत ना तुम्हाला, मोठे आहेत माझ्यापेक्षा. हा, तुमच्या नातासारखा राग येऊ नका. तुम्हीच सांगितलं, मला तर माहित नव्हतं. पण परमार्थात खरं बोललं जातं आहे ना. हा, जाऊ द्या, आपलेच दात आणि आपलेच ओठ. घर का भेद किसी को मत बताना. हा, आता मी विश्वास ठेवतो तुमच्यावर की पुढच्या वर्षी नाथाच्या यात्रेनिमित्त तुमच्या गावात चांगले कामं होतील. चांगले एक करू पुढच्या वर्षी कार्यक्रम सप्त्यात घेऊ नाथ बाबाचा. चालते चालते का? हा, कथा ठेवू, कथा चालते का? पुढच्या वर्षी कथा नाथाच्या सप्त्यात. कुठं मान हेच तर मोठ्या मुश्किल दिली. इतक्या वर्षाचा प्रयास, 12 वर्षाचा म्हणून दिली. नाही तर गोपाल महाराज कारखेडकरांना बिजी आहे, रिकामा नाही. लक्षात ठेवा. प्रेम प्रीतीचे बांधणे ते न सुटे काही केले. त्या म्हाताऱ्याचं प्रेम, मला वाटलं आमची म्हातारी जर गेली तर कसं होईल. 12 वर्षापर्यंत सगळ्या म्हाताऱ्या कायम आहे, कोरोना एकही नाही गेलं. हा, म्हणून आलो. तसं काही एकदा ऐकणं काय, नेहमी नेहमी ऐकणं काय, फक्त एकदा अशी कथा ऐका, ती आत्मसात करा, ती आपल्या मनात उतरवा, विचारात उतरवा, कृतीत उतरवा. कृतीत उतरून आपला बेडा पार झाला पाहिजे. एक सांगू, तुम्ही किती काही कथा ऐकसाल तरी आमच्या कथा नवीन नवीन. महाराज टेंभुर्णीची कथा इथं चालू आहे नाही, कथा नवीन. एका गावात झालेली कथा दुसऱ्या गावात आम्ही बोलत नाही. दिने दिने नवम नवम. आमचे श्रोते असे आहेत काही काही 24 वर्षाचे, ते म्हणतात महाराज एकाही गावात तुमचा कथेचा अंत लागला नाही, कथा नवीन माहित आहे, म्हणून एवढी मोठी गर्दी असते. हा, इथं पण छान झाली. पुरुष बाया कुठं यात्रेला गेल्या का? यात्रेला नाथाच्या माणसाची गर्दी जास्त आहे इथं बायापेक्षा. हवा आहे महाराज, पाण्याची भीती आहे, असं आहे तसं आहे, तसंच नाही काही काही होत नाही. लग्नाला कशा जाता, माहेरी कशा जाता, ते कसं समजते? स्वार्थासाठी कुठे मरायला तयार आहोत महाराज आम्ही, कुठे. बरोबर. परमार्थ करा, तुमचा बेडा पार होईल. काहिक पाप, वाचिक पाप आणि मानसिक पाप, तीन पाप. पण तुका अवघे जेणे पाप नाशे ते असे पंढरीशी. विठेवरच्या देवाला डोळे भरून एकदा पाहिलं की सगळं पाप नष्ट होतं, सगळं पाप नष्ट होतं. सगळ्या पापाला नष्ट करणारा श्री विठ्ठल आहे. विठ्ठलाचं नाम आहे, विठ्ठलाचं रूप आहे आणि विठ्ठलाचं गुण आहे. माहित आहे? मग नामरूपी अनुसंधान, नामरूपाचं अनुसंधान असलं पाहिजे. जीव ईश्वराचा अंश आहे. ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख रासी.
जीव अविनाशी, प्रथम भगते ईश्वर अंश. ईश्वर अंश जीव अविनाशी. ईश्वर अंश जीव अविनाशी. स्वारथ लागे गुण भरते. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. ओ ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमर सहज सुख राशि. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. ओ सुनत सुनो तात यह अकथ कहानी, समझत बनई न जाए बखानी. ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशी. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशी. जीव ईश्वराचा अंश आहे, ईश्वरापासून जीवाची उत्पत्ती झाली वेदांतकारांचं मत आहे. म्हणून आत्मा आनंदरूप नाही, आत्मा ब्रह्मरूप आहे असं ज्ञानोबाराय सांगतात. आत्मा कुठं आनंदरूप आहे? आत्मा ब्रह्मरूप आहे. म्हणून विश्वकर्माने तप केलं, ब्रह्माजी प्रसन्न झाले. ब्रह्माजीने विचारलं काय पाहिजे? विश्वकर्माने सांगितलं मला सृष्टी निर्माण करायची आहे. विश्वकर्माने या सृष्टीत काय निर्माण केलं? पहिले नारळाचं झाड निर्माण केलं, नंबर 2 मेंढरू निर्माण केलं, नंबर 3 शेळी बकरा निर्माण केला, नंबर 4 उंट निर्माण केला आणि नंबर 5 खजुराचं झाड निर्माण केलं. या सगळ्या गोष्टी ब्रह्मदेवाने निर्माण केल्या. ब्रह्मदेवाच्या सृष्टीतलं खजुराचं झाड नाही, विश्वमित्र विश्वकर्माच्या सृष्टीतलं आहे. नारळ विश्वकर्माच्या सृष्टीतलं आहे, बोकड मेंढरू विश्वकर्माच्या सृष्टीतला आहे, उंट विश्वकर्माच्या सृष्टीतला आहे. या सगळ्या गोष्टी विश्वकर्माने निर्माण केल्या. आणि भक्तीचे 4 प्रकार: आर्त भक्त, जिज्ञासू भक्त, ज्ञानी भक्त आणि अर्थार्थी भक्त. पैशासाठी उपासना. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार व्रत केल्याने घर धनधान्याने भरतं. आता मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार केल्यानं घर जर धनधान्यानं भरलं असतं तर कशाला लागलं असतं? गीता सांगते कर्मण्येवाधिकारस्य, सर्वात श्रेष्ठ कर्म आहे कर्म, सगळ्यात श्रेष्ठ कर्म लक्षात ठेवा, कर्म चुकू देऊ नका. आर्त भक्त पिढेच्या निमित्ताने भगवंताची जो उपासना करतो तो आर्त. रात्री छात्यात फार दुखायला लागलं, बायकोला उठवलं, औषधं घेतल्या, लगेच देवाचा अंगारा, देवा सगळे रिपोर्ट नील.